मी कवी अजय कुमार व्यंकटराव वंगे, राजयुवा काव्यकुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा 2025साठी माझी कविता सादर करत आहे. कवितेचं शीर्षक आहे तू लढ मित्रा. घडलंय जे या अगोदर सारच तू सोड मित्रा. घडलंय जे या अगोदर सारच तू सोड मित्रा. घडवायचे जे भविष्यात त्यासाठी तू लढ मित्रा. घडवायचे जे भविष्यात त्यासाठी तू लढ मित्रा. बदलतील कोणी रस्ता तर, बदलतील कोणी रस्ता तर रस्त्यातूनच बदलतील कोणी. सोडली सोबत तरी संघर्षाचा, सोडली सोबत तरी संघर्षाचा डोंगर तू चढ मित्रा, डोंगर तू चढ मित्रा. घडवायचे जे भविष्यात त्यासाठीच तू लढ मित्रा, त्यासाठीच तू लढ मित्रा. विसरू शकतोय सारं काही, विसरू शकतोय सारं काही, पण विश्वासघात विसरत नाही. विसरू शकतोय सारं काही, पण विश्वासघात विसरत नाही. विसरून सारे विश्वासघातही, विसरून सारे विश्वासघातही, चक्रव्यूह तू तोड मित्रा, चक्रव्यूह तू तोड मित्रा. घडवायचे जे भविष्यात त्यासाठीच तू लढ मित्रा, त्यासाठीच तू लढ मित्रा. उन्हाळ्यात सूर्याचा तिरस्कार, उन्हाळ्यात सूर्याचा तिरस्कार, हिवाळ्यात मात्र त्याचीच आस. उन्हाळ्यात सूर्याचा तिरस्कार, हिवाळ्यात मात्र त्याचीच आस. कामापुरतं वापरणाऱ्यांची, कामापुरतं वापरणाऱ्यांची मोडून टाकतो खोड मित्रा, मोडून टाकतो खोड मित्रा. घडवायचे जे भविष्यात त्यासाठीच तू लढ मित्रा, त्यासाठीच तू लढ मित्रा. केला जातोय अंत खऱ्यांचा, केला जातोय अंत खऱ्यांचा, खोट्यांना मात्र मिळतंय सारं. केला जातोय अंत खऱ्यांचा, खोट्यांना मात्र मिळतंय सारं. साथ सत्याची धरून सदा, साथ सत्याची धरून सदा, असत्याला तू सोड मित्रा, असत्याला तू सोड मित्रा. घडवायचे जे भविष्यात त्यासाठी तू लढ मित्रा, त्यासाठी तू लढ मित्रा. स्थिर शांत मनच आपलं, स्थिर शांत मनच आपलं, असतंय लढाईचं ब्रह्मास्त्र. स्थिर शांत लढ मनच आपलं, असतंय लढाईचं शस्त्र ब्रह्मास्त्र. खंबीर मनाच्या ताकदीवरच ढोंगी जगास तू नड मित्रा, खंबीर मनाच्या ताकदीवरच ढोंगी जगास तू नड मित्रा. घडवायचं जे भविष्यात त्यासाठीच तू लढ मित्रा, त्यासाठीच तू लढ मित्रा.
असतोय खडतर सर्वात जास्त, असतोय खडतर सर्वात जास्त, प्रवास स्वतःपर्यंत पोहोचणारा. असतोय खडतर सर्वात जास्त, प्रवास स्वतःपर्यंतच पोहोचणारा. करून प्रवास हा सुखकर, करून प्रवास हा सुखकर, जीवन बनव तू गोड मित्रा, जीवन बनव तू गोड मित्रा. घडलंय जे या अगोदर सारच तू सोड मित्रा, घडवायचंय जे भविष्यात त्यासाठीच तू लढ मित्रा, त्यासाठीच तू लढ मित्रा, त्यासाठीच तू लढ मित्रा. माझी ही कविता माझ्या आयुष्यातल्या सर्वात प्रिय मित्रांसाठी समर्पित. धन्यवाद.